माझं म्हणजे असं झालंय ना की परीक्षेत पास तर झाले आणि खूप प्रयत्न करून सुद्धा पुढच्या वर्गात काय ऍडमिशन मिळेना. मग आता डोक्यात फक्त एकच विचार की प्रयत्न करू का सोडून देऊ. डोक्यात तेच विचार, पण मनापासून प्रयत्न काय सोडून देऊ वाटेना. कधी यश तर कधी अपयश. तोंडापाशी आलेला घास मध्येच निसटतोय. ते म्हणतात ना की एकाच गाडी मागे कधी धावू नये. आता गाडी नाही पण मार्गच चेंज करायचं ठरवलंय. आता एखाद्या गोष्टीतून पूर्णपणे माघार घ्यायची म्हणल्यावर मी देते लहानपणापासून स्वतःला तीन चॅलेंज. ते तीन चॅलेंज जर मी स्वतःला दिले नाही तर मन परत त्याच गोष्टीत भटकत राहतं. चॅलेंज पण मी स्वतःला असे देते ना की फिफ्टी पर्सेंट चान्स आणि फिफ्टी पर्सेंट नो चान्स. म्हणजे त्या चॅलेंजमध्ये शक्यता पण असली पाहिजे आणि अशक्यता पण असली पाहिजे. आता दोन चान्स तर फेल झाले, आता उरलाय एक फुल अँड फायनल चान्स. आता हा तिसरा चान्स फेल होणार आहे की पास होणार आहे मला पण नाही माहित. बरं, मग तुमच्या वाटेत आलेत का असे कधी प्रसंग ज्यात तुम्ही अगदी मनापासून प्रयत्न केलेत, यश तुमच्यासमोर आहे, पण काही गोष्टी अशा घडतात की माघार घ्यावी लागते? मला कमेंट करून सांगा.